हा, आज आजपासून आता हे Upanishad मी पूर्ण ऐकणार आहे. मला असा आशीर्वाद द्या की हे मला समजेल आणि माझी आकलन शक्ती चांगली राहील, ज्यामुळे मी हे Upanishad समजू शकेल.
हो, म्हणजे तुम्ही एकाग्रतेने ऐका. त्याच्यामध्ये म्हणजे केवळ तर्क नाही आहे, तर तर्कातील स्थितीमध्ये आपल्याला आत्मस्थितीमध्ये म्हणजे एकाग्रता, एकाग्रता ही बाकीच्या सगळ्या प्रपंचातून आसक्ती एकदा कमी झाली की नाही की त्याचं आकलन होण्याकरता मदत होते.
हं.
आमच्या डोक्यामध्ये शंभर विषय जर असले की सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक कामं करायचे, त्याचे व्यवधान जे असतात त्याच्यापासून आपण एक तासाभराकरता थोडंसं मोकळं व्हा आणि तुम्हाला निश्चित हे कळायला लागेल.
बरं. हे
हा, खूप आशीर्वाद आहे.
धन्यवाद.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा बोला.
तुमच्या प्रत्येक रविवारी दर्शन घेऊनच इतकं आंतरिक समाधान मिळतं आणि जो शाश्वत आनंद आहे ना त्याचा अनुभव येतो.
हो बस, आणि तोच आला पाहिजे. तोच आपण आपला संबंध अध्यात्मशास्त्राचा मुळातून जे उद्देश आहे तो उद्देशच मुळातून आत्मिक आनंद मिळणे आणि मनुष्य सदैव तृप्त आणि आनंदी राहणं हाच त्याचा उद्देश आहे.
हो.
त्यामुळे तो उद्देश पूर्ण होतोय ना, म्हणजे याचा अर्थ आपल्याला त्याचा संपूर्ण लाभ मिळतोय, हे त्याचं गुण आहे त्याची ती.
हो.
हा चला, खूप छान, उत्तम आशीर्वाद आहे. हा बोला.
हे हे जे आपण आधी सांग हे जे म्हणजे हे जे बेस ज्याच्याबद्दल चर्चा केली ते थोडंसं त्याच्यात कठोपनिषदचं हे वाटतं की आत्मा काय आहे म्हणजे
हा नाही आहे ना, कठोपनिषदाचा विषय तोच आहे. कठोपनिषदामध्ये त्यांनी अमरतत्व काय असं विचारलंय नचिकेतेने, आणि यमाने ते टाळायचा प्रयत्न केला सुरुवातीला.
हम्म. हो.
आणि ज्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की हा काही इतर कोणत्याही विषयामध्ये तो डायव्हर्ट होत नाही असं जेव्हा त्याला कळालं तेव्हा त्याने मग हा आत्मा काय हे सांगायला सुरुवात केली. इथे जो आहे इथे डायरेक्ट त्या विषयालाच हात घालायचा.
हो, डायरेक्ट विषयाला सुरुवात. ठीक.
इथे कोणीतरी विचारलंय म्हणून सांगत नाहीये, तर मुळातून इथे यांचा सांगण्या म्हणजे प्रतिपादित विषयच हा आत्मतत्वच आहे.
ते स्वतःच आत्मा.
पण त्याच्याबद्दलचे आधी समज गैरसमज, वाद विवाद, दर्शनकारांचं म्हणणं वगैरे वगैरे काय हे सांगत सांगत ते पुढे त्या आत्मतत्वापाशी पोहोचणार.
हा नमस्कार काका, मी गुरु.
नमस्कार. हा बोला ना, बोला, अगदी अगदी बोला.
हा आजचा विषय थोडासा गहन घनतेकडे थोडासा गहन होत जाणार आहे, कारण मुळामध्ये हा सगळा बृहदारण्यकाचा जी सुरुवातीपासून जो तुम्ही आता म्हणलं दोन मिनिटापूर्वी की हा डायरेक्ट विषयाला हात घातलेला आहे, इतरत्र कुठेही न जाता त्यांनी डायरेक्ट विषयाला घातले हात घातलेला आहे.
हो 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 अगदी बरोबर,
नावाचा नावामध्येच विराटाचं स्वरूप आहे. बृहत म्हणजे जे विराट आहे ते, आणि ते Aranyak किंवा हे विश्व म्हणजे Aranyak, Aranyak म्हणजे अगदी निसर्गच म्हणायला असं पाहिजे.
अगदी.
अखिल विश्व ह्याला सुद्धा आपण Aranyak म्हणू शकतो, कारण ते सर्व निर्मित आहे. तर मुळामध्ये हा सॉरी, मध्ये जरा एक जण आले.
नाही, काय हरकत नाही. हा बोला.
हा हा स्वचा शोध आहे. कारण हे देह हा जर वासनातून निर्माण जरी झालेला असला तरी ते देह चालवण्याचं जे कार्यकारण तत्व आहे हे स्वतंत्र आहे का?
हा
मग त्या स्वतंत्र असलेल्या तत्वाचं अस्तित्व कुठं आहे? ते तत्व आणि विश्व हे दिसतं ते एकच आहे का? त्यातलं तत्व आणि आत्मतत्व ह्याच्यामध्ये काही परत भेद किंवा अभेद आहे का? या सगळ्याच्या गोष्टीचा उलगडा या अरण्यकामधनं किंवा या आपल्या उपनिषदामधून होईल असं मला वाटतंय. कारण आत्ताशी खूप सुरुवात आहे.
अगदी निश्चित,
मुळामध्ये संपूर्ण बृहदारण्य ह्या शांती मंत्रामध्ये सामावलंय असं मला वाटतं. कारण जे पूर्ण आहे, जे पूर्णात आहे आणि जे पूर्ण होऊन पुन्हा उरणार आहे, हे एका ह्याच्यामध्येच त्यांनी सगळं तत्व सांगितलंय.
बरोबर आहे, अगदी बरोबर. त्याने सगळं तत्वज्ञान म्हणजे बीज रूपामध्ये ते आलेलं आहे पूर्ण. बीज रूप म्हणजे आधी आधी बीजच सांगितलं त्यांनी, मग आता वृक्षाचं वर्णन आहे.
हा, ते बीज रूपाचं तत्वज्ञान आलेलं आहे. आधी बीज सांगितले. हा, आणि मग त्याच्यावर हा विस्तारित होणारा जो विराट वृक्ष आहे किंवा ज्ञानाचा वृक्ष आहे, तो आता जसा जसा फुलत जाईल, प्रत्येक अध्याय गणिक, प्रत्येक ब्राह्मणागणिक, तसा तसा तो आकलन करता येईल.
अगदी. हो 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 अगदी.
अजूनही ही सुरुवातच आहे. आत्ताशी आपण म्हणजे अजून प्राथमिक अवस्थेत आहोत.
अग- नाही नाही, खरं आहे ते, खरं आहे. हो हो अगदी खरं आहे.
आणि अजून जसं जसं तुम्ही उलगडाल तसं तसं त्याचं आकलन होईल आणि आत्मतत्वाचा जो बोध आहे तो होण्याचा म्हणजे होईल तो आत्मतत्व नक्की काय आहे, कसं आहे.
त्याचं आकलन व्हायला निश्- निश्चितच म्हणजे ते- त्याच दिशेकडे चाललोय आपण अगदी, की आत्मतत्व काय याच्याकडे, पण त्याच्या आधी जे माणसांचं मन विखुरलेलं असतं अनेक दिशेने, तर ते कसं विखुरलंय हे सांगतायत की मग ते तुमचं तुमचं मन इथं आहे, मग तिथे तो नाहीये बरं का, तुम्हाला असं वाटतं का, पण ते तसं नाहीये बरं का.
हा, होय होय होय, अगदी अगदी. हो, अगदी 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 अगदी. हा, तो तिथेही तो नाहीये.
ते ते आधी पहिल्यांदा कुठे कुठे नाहीये हे का सांगतात, सांगायची आवश्यकता नाहीये, कुठे आहे एवढंच सांगायला पाहिजे होतं.
<chuckles> हा.
पण तुमचं मन तिथे विखुरलेलं आहे.
<chuckles>
तुम्ही काय करता किंवा परमेश्वर आपल्या ह्या मंदिरातच आहे म्हणून मंदिरात जाताना नमस्कार करता आणि मग म्हणता की बा मला मी परमेश्वराचं दर्शन घेतलं, आणि बाहेर आल्यानंतर कोणाचं दर्शन घेताय तुम्ही?
अगदी बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
नाही, हे तर सामान्य माणसं आहेत.
<chuckles> बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये जी काही एक विखुरलेल्या मनाची अवस्था आहे ना, तर त्या अवस्थेचं पहिल्यांदा निराकरण करण्याचा हा पहिल्यांदा की हे बुवा तुम्ही जन्मजन्मांतराने आत्मतत्वाचं आकलन होणार नाहीये.
हम्म. निराकरण केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही जर मन शांत केलं तर ब्रह्मज्ञानाचा उपदेश होईल. हम्म.
हा, की त्याच्याने
बरोबर आहे.
अगदी अगदी असा हा त्याचा अर्थ आहे.
अगदी. हं. हरकत नाही. जय स्वामी.
त्याप्रमाणे हा, महाराजांची कृपा आहे सगळी, आणि सगळ्यांनी मिळून त्याचं आकलन करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच अ, हे आपण फार छान अशा दिशा घेऊन पुढे आपण जाऊया.
श्री स्वामी. होय. हो. हं.
हा, छान.
होय होय होय.
श्री Shri Swami Samarth.
स्वामी.
मला आध्यात्मिक ताप आणि आधिदैविक तापाबद्दल जरा माझी माहिती पाहिजे होती.
काहीतरी तर हा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
आध्यात्मिक आणि आधिदैविक
हो सांगेन ना.
त्याची माहिती पाहिजे होती, म्हणजे काय फरक आहे दोघांमध्ये?
हो, आध्यात्मिक ताप म्हणजे आपल्या स्वतःपासून तयार झालेला ताप आहे ना मनुष्य, म्हणजे सेल्फ क्रिएटिंग, स्वतःच स्वतः क्रिएट करणारी जी गोष्ट आहे त्याला आध्यात्मिक असं म्हटलेलं आहे.
हा. हा.
जो त्रास आपल्या स्वतःपासून तयार झाला, म्हणजे आपल्या क-, जसं उदाहरण सांगायचं म्हणजे आपलीच कल्पना आहे आणि आपल्या कल्पनेनेच अज्ञानाची निर्मिती आहे.
हा. हो.
हा.
त्यामुळे तो जो त्रास आहे ना, म्हणजे आपल्या कल्पनेने किंवा आपल्यामधूनच निर्माण झालेला जो ताप आहे त्याला त्याला आध्यात्मिक ताप असं म्हणता येईल.
हो.
काय? आणि अधिदैविक म्हणजे ज्या काही दैवी शक्ती असतात, ज्या ज्या दैवी शक्ती असतात त्या दैवी शक्तीपासून जो आपल्याला त्रास होतो, म्हणजे पुष्कळदा आपण त्यांची मैत्री होतच नाही, कम्पॅटेबिलिटी होत नाही, आणि म्हणून त्या ह्या दैवी शक्ती आहेत, या दैवी शक्तीपासून आपल्याला होणारा जो त्रास आहे ते अधिदैविक आहे.
हो. हो. हा. हा.
आणि अधिभौतिक म्हणजे भौतिक क्षेत्रामध्ये असलेले, म्हणजे अग्नी, वायू, जल याच्यापासून होणारा जो त्रास आहे, जलप्रलय झाला किंवा वा-, वा-, वादळ झालं मोठं, तर त्याच्यापासून होणारा जो ताप आहे तो जो ताप आहे तो अधिभौतिक आहे.
हं. हो. हो. हो.
असा आध्यात्मिक आहे, कारण आपल्याला तिन्हीचाच संबंध असतो. एक तर स्वतःचा संबंध आहे, मग स्वतःच्या शरीराचा, स्वतःच्या विचाराचा, स्वतःच्या कल्पनेचा हा त्रास हा आहे, त्याचाच आपल्याला त्रास. आपण बहुतांशी त्रास हा आध्यात्मिक आहे, म्हणजे आपणच क्रिएट केलेली गोष्ट आहे, अज्ञानाची निर्मिती आपणच केली आहे आणि त्या अज्ञानाचा त्रास आपल्यालाच होतोय, तर तो त्याला आध्यात्मिक असं म्हणता येईल.
हं. आपणच करतो. हो. हो.
आलं लक्षात आलं का?
हो, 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 हो.
छान.
काका काका न आज माझा वाढदिवस आहे, तर नमस्कार करतो तुम्हाला.
स्वामी कृपा. आज काहीतरी,
Shri Swami Samarth.
अरे वा वा, फार छान. चला अभिनंदन आहे तुमचं, शतायुषी व्हा, शतायुषी व्हा आणि प्रत्यक्ष परमेश्वराचं दर्शन होईपर्यंत तुमचं जीवन चालू ठेवा.
मला मला काका हो हो.
हा
व्यशेम देवहितम यदायु, मला ह्याच्यासाठी आशीर्वाद द्या.
काही नाही, आजपासून मी पण आता रेग्युलरली ऐकायला सुरू केलं आहे आणि हे सगळं सेटिंग करता करता माझं तिथे पण मन एकाग्र राहो ह्याची अ,
नाही, आजपासून मी पण आता रेग्युलरली ऐकायला सुरू केलं आहे
छान,
तुमच्याकडून आशीर्वाद पाहिजे मला.
आणि हे सगळं सेटिंग करता करता माझं तिथे पण मन एकाग्र राहो ह्याची तुमच्याकडून आशीर्वाद पाहिजे मला.
निश्चित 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 आशीर्वाद आहे आणि छान होईल काम सगळं आता, आनंदाने उत्तम होईल.
Shri Swami Samarth.
हा त्याला खूप Shri Swami Samarth.
नाही, त्याच्यासोबत इथली लाईन पण माझी अ, व- पूर्ण व्हायला पाहिजे. आता सगळं ऐक ऐकायचंय मला एकदम.
नाही, त्याच्यासोबत इथली लाईन पण माझी पूर्ण व्हायला पाहिजे आता.
हो हो
सगळं ऐकायचंय मला एकदम.
हो हो अगदी अगदी निश्चित निश्चित.
Shri Swami Samarth.
स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी कृपा. <laughs>
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. भरपूर लॅग आहे काहीतरी टाइम बोलतोय ना, त्यावेळेस ते येत नाही का, ते काहीतरी बॅटरी वगैरे फिरवून पहा. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त. ला एंड करा. Shri Swami Samarth महाराज की जय.